महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर एस पी साहेब एस पी साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे. सोळावा महिना लागला आता तिचा, त्या माऊलीचा पती जाऊन. महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत आणि जे ज्या दिवशी तपास डीवायएसपी कडे दिलाय त्या दिवसापासून बारा ते पंधरा लोक परळीमधले गायब आहेत. जे गायब आहेत ते एसपींनी आणि एलसीबी आणि तिथले डीवायएसपी यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घालावे.
कोण आहेत ते बारा तेरा लोक? कोण आहेत अण्णा? बारा तेरा लोक अण्णा कोण आहेत?
शंभर टक्के आकाचा संबंध आहे. ज्यांनी महादेव मुंडेंना मारलंय त्यांचे ज्या ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी, ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत. मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक? आकाच्या मुलाच्या भोवती अवती भोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत. ते आरोपी पकडले पाहिजेत. मी शंभर टक्के महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी माय माऊली उपोषणाला बसले, मी शंभर टक्के त्या माऊली बरोबर आहे.
मुख्यमंत्री.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.